उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आणखी एक धक्का बसलाय. शिंदेंचे निकटवर्ती असलेले बिल्डर अजय आशर यांना मित्रा संस्थेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. अजय आशर यांच्या जागी आता राणा जगजित सिंह पाटील आणि दिलीप वळसे पाटलांची वर्णी लागली आहे. पाहूया.
एकनाथ शिंदेंना आणखी एक धक्का. शिंदेंचे निकटवर्तीय बिल्डर अजय आशर यांना मित्रा संस्थेतून बाहेरचा रस्ता. आशर बहाणा, शिंदेंवर निशाणा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. शिंदेंचे जवळचे मानले जाणारे बिल्डर अजय आशर यांना मित्रा संस्थेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. अजय आशर हे मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष होते. त्यांच्या जागी आता दोन नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि राष्ट्रवादीचे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील हे मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष असणार आहेत. केंद्रातील नीती आयोगाच्या धर्तीवर राज्य सरकारनं मित्रा संस्थेची स्थापना केली. 2022 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात मित्रा संस्था स्थापन करण्यात आली. मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून शिंदेंच्या निकटवर्तीय असलेल्या बिल्डर अजय आशर यांची नियुक्ती करण्यात आली. महाविकास आघाडी सरकारच्या काळात भाजपनं अजय आशर यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. एकनाथ शिंदे महाविकास आघाडी सरकारमध्ये नगरविकास मंत्री असताना आशर हेच निर्णय घेत असल्याचा भाजपचा आरोप आहे. शिंदे मुख्यमंत्री होताच अजय आशर मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष झाले. आशर यांना महत्त्वाचं पद दिल्यानं महाविकास आघाडीनं भाजपवर टीका केली. त्यावेळी भाजपकडनं आशर यांच्या नेमणुकीवर आक्षेप घेतला गेला नाही. आता भाजपचे राणा जगजितसिंह यांना मित्रा संस्थेचं उपाध्यक्ष पद देण्यात आलंय, तर दिलीप वळसे पाटील यांनाही मित्रा संस्थेचं उपाध्यक्ष पद देण्यात आलंय.
मी मनापासून आभार व्यक्त करतो मला ही संधी दिल्याबद्दल. आणि याच्यामध्ये राजकारण आणण्याची खरंच गरज आहे असं मला वाटत नाही, कारण तिन्ही पक्षांना योग्य संधी जी आहे ती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अन्यायाचा तर विषयच नाही, उलट सर्वांनाच मी म्हटल्याप्रमाणे काम करण्याची जी आहे ती संधी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी उपलब्ध करून दिलेली आहे.
एकनाथ शिंदेंशी जवळीक असणारे बिल्डर अजय आशर नेमके कोण आहेत त्यावर नजर टाकूयात. अजय आशर हे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत. आशर ग्रुपचे ते चेअरमन देखील आहेत. अजय आशर यांचं बांधकाम, सामाजिक, नागरी आणि वैद्यकीय क्षेत्रात मोठं नाव आहे. 2 वर्षांपूर्वी झालेल्या दावोस दौऱ्याच्या शिष्टमंडळामध्ये अजय आशर यांचा देखील समावेश होता.
बिल्डर अजय आशर आणि शिंदेंचे अत्यंत जवळचे संबंध आहेत. आता आशरनं देश सोडून पलायन केल्याचा दावा शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी केला आहे.
अजय आशर हा एक बिल्डर होता ठाण्यातला. त्याचे उद्योग सगळ्यांना माहिती आहे. आधीचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे संपूर्ण व्यवहार पाहणारा, जमिनीचे व्यवहार करणारा आणि त्यांचा पैशाचं संरक्षक म्हणून त्याची ओळख, कलेक्टर. माझ्या माहितीप्रमाणे त्याने आता देश सोडलेला आहे आणि त्याने देशातून पलायन केलेलं आहे. अजय आशरला अटक करून त्याची झडती घेतली पाहिजे की त्यांनी माजी मुख्यमंत्र्यांच्या साठी कुठे आणि कसा पैसा गोळा केला हे सगळ्यांना माहिती आहे.
Mahayuti सरकारमध्ये एकनाथ शिंदेंचं काहीच चालत नसल्याचा हा पुरावा आहे, असा टोला आमदार रोहित पवारांनी लगावलाय.
Eknath Shinde साहेबांचे जवळचे जे जे कुणी आहेत त्यांना आम्ही पदं देत नाही, त्यांच्या विभागावर आम्ही कारवाई करतो. मग त्याचा अर्थ याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं कदाचित या पक्षात या सरकारमध्ये चालत नाही असा संदेश ते देत चाललेले आहेत. हे तर सुरुवात आहे. आम्ही सुरुवातीलाच सांगितलं होतं की हे भाजप कधी मित्रपक्ष शहाणा नसतो, ते दुसऱ्या मित्रपक्षाला संपवतच जातो. शिंदे साहेबांची सुरुवात आता त्या ठिकाणी झाली असं आपल्याला म्हणावं लागेल.
शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळातल्या निर्णयांना स्थगिती देणं असो किंवा अनेक निर्णयांच्या चौकशीचे आदेश, एकनाथ शिंदेंना एका पाठोपाठ एक अनेक धक्के दिले जात आहेत. आता शिंदेंच्या निकटवर्तीय असलेल्या अजय आशर यांना मित्रा संस्थेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. ओम देशमुखसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.